नमस्कार. अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या मुलांना dora cake करून दिला तर तुमची मुलं खूपच खुश होतील आणि म्हणतील, वा मम्मी काय रेसिपी बनवली आहेस. सगळ्यात सोपी, झटपट आणि लगेच होणारी रेसिपी आहे. या रेसिपीला शक्यतो 10 मिनटं खूप झाले. त्यासाठी आपण अर्धा कप साखर मिक्सरच्या भांड्यात घालून पहिले बारीक करून घेऊया. त्यानंतर एका भांड्यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप मैदा. तुम्ही या रेसिपीसाठी पूर्ण मैदा किंवा पूर्ण गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. मी इथे अर्धा कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप मैदा वापरला आहे. त्यात मी अर्धा कप दळलेली साखर टाकून हे मिश्रण छान गाळून घेतलं आहे. त्यामध्ये पाव कप कोको पावडर मिक्स केली आहे आणि 3 मोठे चमचे मिल्क पावडर वापरली आहे. जर तुम्हाला मिल्क पावडर नसेल वापरायची तर तुम्ही कंडेन्स मिल्कसुद्धा वापरू शकता आणि कोको पावडर नसेल तर ती स्किप केली तरी पण चालेल. त्यामध्ये पाव चमचा सोडा टाकून ते मिश्रण गाळून घेतलं आहे आणि मिश्रण गाळून घेणं हे महत्त्वाचं आहे, ही स्टेप स्किप करू नका. त्यामध्ये बाजारात मिळतं ते 1 चमचा मध वापरा, शुद्ध मध वापरू नका, बाजारात मिळतं तेच मध वापरा. आणि 1 कप दूध घ्या या रेसिपीसाठी आणि एकदम दूध मिक्स करायचं नाही आपल्याला, थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि ते मिश्रण बनवायचं आहे. हे मिश्रण मिक्स करताना एकाच दिशेने फिरवायचं आहे. हे मिश्रण पातळ होणार नाही याची काळजी घ्या. मला यासाठी 1 कप पूर्ण दूध लागलं आहे. आता आपण गॅस चालू करून त्यावर एक तवा तापायला ठेवू. या मिश्रणची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. आता तव्याला आपण तेल लावून घेऊया आणि टिश्यूने ते वाईप आउट करून घेऊया, म्हणजे तेल राहणार नाही आणि तो केक तव्याला चिटकणारसुद्धा नाही. आता तवा गरम झाला आहे तर आपण 1 चमचा बॅटर तव्यावर टाकून घेऊया आणि झाकण ठेवून 5 मिनटं शिजू देऊया. 5 मिनिटांनी झाकण काढून ते उलटवून घ्यायचं आहे. बघा आपला dora cake कसा छान तयार झाला आहे. असेच मी अजून करून घेते. हे बघा आपले सगळे dora cake तयार झालेत. हे आपण असेही खाऊ शकतो, पण मुलांना कसं खाण्यात काहीतरी ट्विस्ट पाहिजे ना, म्हणून मग एका डोरा केकवर आपण चॉकलेट सिरप टाकून त्यावर दुसरा dora cake ठेवून घेतला आहे. आणि आता बघा बरं कसा दिसतोय आपला dora cake, एकदम सुंदर ना. तुम्हाला मी आता कट करून दाखवते का dora cake किती मऊ, सॉफ्ट, स्पंजी आणि जाळीदार बनला आहे. तर मग कसा वाटला तुम्हाला मी बनवलेला dora cake? तुम्ही पण असेच छान छान dora cake करून खा आणि ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करा. Thank you.